पहिला आणि वैयक्तिक पहिले उतरतात गोलंदाज विश्वास. मित्रांनो, पुन्हा एकदा सर्व कर्णधारांना विनंती असणार आहे, नेक्स्ट मॅच ज्या कोणत्याही संघाची असेल त्यांना कॉल केला जाईल आणि मात्र आपण इनिंग ब्रेकच्या आधी आपण येथे उपस्थित राहायचं ही विनंती असणार आहे, कारण इनिंग ब्रेकमध्ये आपल्याला टॉस करणं अनिवार्य असणार आहे. सो प्रत्येक कर्णधाराने आम्हाला सहकार्य करायचं आहे आयोजकांच्या वतीनं तसेच आपल्या असोसिएशनच्या वतीनं आपल्याला ही सूचना नक्कीच देण्यात येत आहे. पहिलाच बॉल आपल्याला पाहायला मिळाला, त्याला मात्र सन्मान दिलाय, दिशा दाखवले आणि आपण पाहिलं तर नक्कीच खेळून काढलं. एक धाव इथे पूर्ण. पहिल्या एकेरी धावेने आजच्या दिवसातील आजच्या चषकातील एका धावेने आपल्याला सुरुवात होताना पाहायला मिळते. अर्थात आलोकच्या बॅटमधून ही एक धाव आपल्याला पाहायला मिळाली. श्री गणेश नक्कीच झालाय. तर आपण जर पाहिलं तर नाणेफेक नक्कीच हरली आणि हरल्यानंतर प्रथम आपला फलंदाजी आपल्या वाट्याला आली आणि ती मात्र स्वीकारली आणि दोन्ही हाताने आपल्याला पाहायला मिळत आहेत. हे दोन्ही खेळाडू अर्थात आलोक आणि अजय ही जोडी मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. पहिलाच बॉल आपण जर पाहिला तर अजय पाहायला मिळते. पहिलाच आणला आणि त्या प्रकारे मात्र आपण पाहिलं चेंडूच्या वेगावरती नक्कीच नियंत्रण ठेवलं आणि पहिलाच बॉल इथे बीट करण्यात यश आलंय ते अर्थात विश्वास आला. पुढचा बॉल पुन्हा एकदा आड्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न होता, सबमरीन डिलिव्हरी आपल्याला पाहायला मिळाली. पुढचा बॉल पुन्हा एकदा बॅटने खेळण्यात निर्धाव चेंडू सांगता आपल्याला पाहायला मिळाली. मित्रांनो, मागील संडेला नक्कीच इथे एक टुर्नामेंट झाली, तिथे मात्र अजयचा एक चांगला खेळ आपल्याला इथे मैदानाच्या आतमध्ये नक्कीच पाहायला मिळाला होता. पुन्हा एकदा आड्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न होता, समोर नक्कीच खेळून काढलाय. एक धाव इथे पूर्ण होताना आपल्याला पाहायला मिळाली. एका धावामध्ये समाधान मानावे लागेल ते अर्थात दोन्ही फलंदाज आलोक आणि अजय ही जोडी मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळते. ओव्हर नंबर एकचा खेळ आपण पाहताय. शक्यता आपण जर पाहिले तर नक्कीच चार चेंडू अद्याप हाताळले गेलेत, दोन धावा आपल्याला धावफलकावरती पाहायला मिळत आहेत. एक संत सुरुवात म्हणावी लागेल ती Yalvan Jugai संघाची. पुढचा बॉल पुन्हा एकदा आड्या बॅटने नक्कीच खेळून काढलाय. एक धाव तर पूर्ण होताना आपल्याला पाहायला मिळते. दुसऱ्याचा प्रयत्न केला जातो आणि दुसरी धाव इथे पूर्ण होते का, आणि इथे मात्र चांगली रनिंग बिटवीन the wicket मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळाली. इथे मात्र दिवसा ढवळ्या धावांची चोरी मैदानाच्या आतमध्ये होत असताना पाहायला मिळाली. आणि जिथे एके धाव तिथे मात्र आपण जर पाहिलं तर तीन धावा नक्कीच अर्जी करण्यात यश आले. ते दोन्ही फलंदाज अर्थात आलोक आणि अजय ही जोडी मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, आपण पाहिलं तर एक संत संयमी सुरुवात नक्कीच झाली होती. त्यानंतर मात्र थोडा एक्सिलेटरवरती या पाय ठेवण्याचा प्रयत्न येथे आलोकच्या माध्यमातून आपल्याला मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळालाय. पुढचा बॉल आता मात्र उडवलाय चेंडू हवेमध्ये आहे, अंतर कापलं जाईल का? मात्र तिकडे जाळ विणला. टक्का क्रमांक पहिला, विकेटचा पतन. Ajay back to the pavilion. D J आता उडवलाय चेंडू हवे, अंतर कापलं जाईल का? मात्र तिकडे जाळ विणला. टक्का क्रमांक पहिला. हॅलो, थोडस विनंती असणार आहे फलंदाजाला आपण इन आणि आउट थोडस फास्ट करायचं आहे. न्यू बॅटर मैदानाच्या आतमध्ये इन ॲट नंबर तीनचा खेळाडू आपल्याला पाहायला मिळतो, तो अर्थात अर्चित. एका षटकात धावसंख्येला ते अर्थात आपण पाहिलं तर पाच धावसंख्या आपल्याला पाहायला मिळते. चला नेक्स्ट मॅच जेबीसीसी भाततळी विपक्ष आर के सी सी चिखलवाडी. दोन्ही कॅप्टन्सचा विनंती असणार आहे. आपण इनिंग ब्रेक मध्ये टॉससाठी या समालोचकाकडे यायचं आहे आणि आपण आल्याची इथे रिपोर्टिंग सुद्धा करायची आहे. पंचांचा इशारा आलाय, लेगबायच्या स्वरूपात नक्की इथे धाव इथे प्राप्त केले गेले. सांगितलं दुसरं आणि वैयक्तिक पहिल्या टीम अर्थात गोलंदाज आपल्याला पाहायला मिळत आहेत, निलेश आपल्याला पाहायला मिळतात. एका सुंदर चेंडू हाताळला गेला. इथे मात्र फुलटॉस चेंडू होता, बॅटची नक्कीच लिडिंग एज घेतली. आपण जर पाहिलात तर चेंडू नक्कीच ट्रॅव्हल झाला. थोडासा पावसाळी क्रिकेट म्हटलं की थोडीशा फनी मुवमेंट नक्कीच पाहायला मिळतात, मात्र ते फनी मुवमेंट क्रिएट करत असताना आपण स्वतःची काळजी नक्कीच घ्यायची आहे आणि खेळाचा या मेजवानीचा आपण आस्वाद घ्यायचा आहे. आपण जर पाहिलात नक्कीच अर्चितच्या बॅटमधून फुलटॉस पद्धतीचा चेंडू नक्कीच पाहायला मिळाला, मात्र बॅट आणि बॉलचा संपर्क नक्कीच कुठेतरी आपल्याला लेट पाहायला मिळाला. बॅटची लिडिंग एज घेतली आणि मात्र एक धाव इथे पूर्ण करताना पाहायला मिळाले. पुढचा बॉल पुन्हा एकदा पंचांच्या डाव्या बाजूला, पुन्हा एकदा फुलटॉस बॉल होता, नक्कीच आपण पाहता शरीरावरती आदळला गेलाय. एक धाव ते इथं पुन्हा एकदा पूर्ण करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. असताना Yalvan Jugai हा संघ आपल्याला पाहायला मिळतोय. आजच्या दिवसातील ही पहिली मॅच आपल्याला अनुभवायला मिळते. ओकू टप्प्याचा चेंडू होता, नंतर आपण जर पाहिलं तर चेंडू पडल्यानंतर मात्र उचली घेतली आणि त्याने मात्र वेगावरती स्वार होऊन चेंडू नक्कीच ट्रॅव्हल झालाय. पंचांचा इशाराला बॉलच्या स्वरूपात नक्कीच इथे धाव ग्राह्य धरली जाईल. गोलंदाजाचं कौतुक करावं लागेल, कारण आपण जर पाहिलं गेलं तर अजूनही कोणत्या प्रकारचा मोठा फटका अद्याप तरी मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळत नाहीये. स्ट्राईकला ते अर्थात सलामीला फलंदाज अजय आपल्याला पाहायला मिळतोय, तर नॉन स्ट्राईकला ते अर्थात अर्चित.
सुरेख चेंडू आपल्याला पाहायला मिळाला. आता मात्र समोरच्या दिशेने उडवलाय, क्षेत्ररक्षक आहेत आणि येथे मात्र चुकी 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 आणि चुकी होताना मैदानाच्या आतमध्ये. अर्थात आपण जर फलंदाज पाहिला तर विश्वास चेंडू खाली आले होते, मात्र शेवटपर्यंत चेंडूवरती नजर होते आणि कुठेतरी एक छोटीशी चुकी येथे मात्र मागात पडले आणि एक मोठं जीवनदान म्हणावं लागेल. ते अर्थात आलो गेला. धावसंख्या दोन ने भर होते, धावसंख्या ते अर्थात अकरा धावा. दोन षटका अखेर आपल्याला अकरा धावा आपल्याला पाहायला मिळतात एक गड्याच्या मोबदल्यामध्ये. चांगलं गोलंदाज कौतुक करावं लागेल, कारण वारंवार संधी निर्माण केल्या जात आहेत. अशाच प्रकारचं कर्णधाराकडून नक्कीच अपेक्षा असणार आहेत आणि त्या अपेक्षावरती नक्कीच आपली जबाबदारी, आपली भूमिका नक्कीच पार पडताना गोलंदाज मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतात. सांघिक तिसरा आणि वैयक्तिक पहिली अर्थात गोलंदाज प्रशांत. मागील स्पर्धेमध्ये नक्कीच आपण जर पाहिलं तर अर्थात कैलासवासी रविदादा स्मृती चषक दोन हजार चोवीस ही स्पर्धा आपण पाहिलीत आणि त्या स्पर्धेमध्ये नक्कीच विश्वास प्रशांत यासारख्या गोलंदाजाने मात्र आपली कामगिरी नक्कीच केली होती. आता सुद्धा आपण पाहिलं तर नक्कीच चेंज ऑफ फेस नक्कीच चांगल्या प्रकारचा चेंडू इथे हाताळला गेला. वेगावरती नक्कीच नियंत्रण होतं, कारण आपण जर पाहिलं तर समोरच्या फलंदाजाचा टान्स नक्कीच ओळखला होता आणि कशा प्रकारे चेंडू हाताळला पाहिजे हे नक्कीच प्रशांतला माहिती आहे. नावामध्येच प्रशांत आहे, कशाला समोरच्याला शांत कसं ठेवायचं हे प्रशांतला नक्कीच माहिती आहे आणि त्याच प्रकारची गोलंदाजी मैदानाच्या आतमध्ये आपल्याला तुर्तास तरी पाहायला मिळते. पुढचा बॉल पुन्हा एकदा पंचांच्या डाव्या बाजून आपल्याला पाहायला मिळता येतात. पुन्हा एकदा आपण जर पाहिलं तर येऊ दिला आणि बॅकफुट चेंडू जातो. आजच्या दिवसातील पहिला चौकार, चेंडू जातो सीमारेषेच्या बाहेर, चार धावा. डीजे धन्यवाद डीजे. धावसंख्या ते अर्थात सोळा धावा. आता मात्र पंचांकडे पाहिलं गेले, मात्र पंचांच्या माध्यमातून आपण जर पाहिलं तर कोणत्या प्रकारची हालचाल, कोणत्या प्रकारची मुवमेंट आपल्याला इथे पाहायला मिळत नाही. चांगला कमबॅक करताना पाहायला मिळतो अर्थात प्रशांत. तर आपण जर पाहिलं गेलं तर आजच्या या अर्थात श्री तुकाई देवी चषक दोन हजार चोवीस या स्पर्धेतील पहिला चौकार आपल्याला आलोकच्या बाडमधून पाहायला मिळाला.
तू इथे बसलाय, मी याला विचारतो शंकर कुठे?
पुन्हा एकदा आपण जर पाहिलं तर आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न होता. चला मित्रांनो, भाततळी संघाचा कर्णधार इथे उपस्थित आहे. मी चिखलवाडी संघाला सुद्धा विनंती करतो, आपला सुद्धा कर्णधार आपण सुद्धा त्वरित यायचं आहे, कारण इनिंग ब्रेकमध्ये नक्कीच आपल्याला इथे टॉस करणं अनिवार्य असणार आहे. आखूड टप्प्याचा चेंडू होता, त्याला मात्र भिरकावला. क्षेत्ररक्षक आहेत मात्र त्यांना सुद्धा आपण हुलकावणी दिली. नुकतं चेंडू जातोय सीमारेषेच्या बाहेर. पंचांचा इशारा आलाय, सहा धावा, षटकार डीजे तरी पाहायला मिळतात. पुढचा बॉल नाही आड्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न. येथे मात्र गोलंदाज प्रशांतचं कौतुक करावं लागेल. नक्कीच आपण जर पाहिलं तर दोन मोठे फटके नक्कीच आपल्या षटकामध्ये आलेत. नक्कीच धावा खर्च केल्याचा मार नक्कीच बसलाय, मात्र प्रत्येक चेंडू नंतर एक चांगला कमबॅक प्रशांतच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळाला. तीन षटका अखेर धावसंख्या झाली ती अर्थात बावीस. एक गड्याच्या बदल्यामध्ये प्रथम बॅटिंग करत असताना येलवण जुगाई संघ आपल्याला पाहायला मिळतोय. तर गवलेवाडी संघाला विनंती असणार आहे, आपण थोडंसं स्पीडअप करायचं आहे, विनंती असणार आहे. चला भाततळी संघाचा कर्णधार इथे उपस्थित आहे. मी चिखलवाडी संघाला विनंती करतोय. चला चिखलवाडी संघाचा कर्णधार, जर माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचत असेल तर आपल्याला एक मित्रत्वाची बंधुत्वाची विनंती आहे, आपण त्वरित समालोचकाकडे यायचं आहे, आपण व्यासपीठाकडे यायचं आहे. सुरेख गोलंदाजी अर्थात आपल्याला पाहायला मिळतात ते नरेश, सांघिक चौथा आणि वैयक्तिक पहिले षटक वाले अर्थात गोलंदाज आपल्याला पाहायला मिळतात ते अर्थात नरेश. एक स्लॉग षटक अर्थात आपल्या गावरान भाषेमध्ये म्हटलं तर हाणामारीचं षटक आहे, तोडफोड करणारा षटक आहे, धावांचा पाऊस पाडण्यासाठी ते पाहायला मिळणार. सुरेख चेंडू, सुरेख सुरेख आणि येथे मात्र सॅक्रिफाईस, विकेटचं पतन. Archit back to the pavilion. D J परतलाय new batter मैदानाच्या आतमध्ये अर्थात अर्थात इनॅट नंबर चारचा खेळाडू आकाश आपल्याला पाहायला मिळतात. त्या थोडंसं नक्की सॅक्रिफाईस का इथे करताना आपल्याला पाहायला मिळते अर्चित.
इथे मात्र सुरेख चेंडू, सुरेख सुरेख चेंडू, एक भन्नाट वेगामध्ये चेंडू हाताळला गेला. एक डॉट बॉल नंतर मैदानाच्या आतमध्ये मित्रांनो आपण जर पाहिलं तर आतापर्यंत तीन चेंडू हाताळले गेले, कोणत्या प्रकारचे धाव येथे खर्च केली गेली नाहीये. ते अर्थात गोलंदाज नरेश यांच्या माध्यमातून. पुढचा बॉल आपण जर पाहिलं नक्कीच तो वेगवान चेंडू होता, त्याला आड्या बॅट्या नक्कीच खेळून काढला. एक धावचा पूर्ण, दुसऱ्याचा प्रयत्न इथे केला जाईल का? आणि दुसरी धाव सुद्धा इथे पूर्ण होताना पाहायला मिळते. चांगली रनिंग बिटवीन the wicket मैदानाच्या आतमध्ये अर्थात आकाश आणि आलोक या दोन बॅटरच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळाले. या दोन धावेची धावसंख्या नक्कीच वधारली आहे, सरसावली आहे. धावसंख्या तर अर्थात चोवीस, twenty four, loss of two wicket आपल्याला पाहायला मिळत आहेत. पुन्हा एकदा समोर नक्कीच खेळून काढत आपण जर पाहिलं तर लॉंग ऑन क्षेत्ररक्षक आहेत. एक धावचा पूर्ण स्वतः विश्वास चेंडूवरती येतील आणि कलेक्ट करत मात्र पुन्हा एकदा आपण जर पाहिलं तर दोनचा पाडा नक्की तिथे पाहायला मिळतो. धावसंख्येत पुन्हा एकदा दोनने भर होताना आपल्याला पाहायला मिळते. या दोन धावे नक्की नक्की धावपळ पुन्हा एकदा पुढे सरसावलंय. धावसंख्येत अर्थात सव्वीस धावा. षटकातील शेवटचा चेंडू असणार आहे. या चेंडूवरती मात्र किती धावा कमवणार, किती धावा जमा करणार हे पाहावं लागणार आहे. सुरेख चेंडू आणि तेवढा सुरेख फटका आपल्याला पाहायला मिळतो. आउट पडण्याच्या नक्कीच खेळून काढलं. एक धावचा पूर्ण, दुसऱ्या धावेचा प्रयत्न आणि दुसरी धाव सुद्धा पूर्ण. तिसरी धावेचा इथे प्रयत्न केला जाईल का? आणि तिसरी धाव सुद्धा इथे मात्र माफ करा, तिसरी धाव इथे अंगलट आली आहे आणि इथे मात्र आलोक माघारी परतलाय. त्या षटकाकर आपण जर पाहिलं तर धावसंख्या ते अर्थात तीन गड्यांच्या मोबदल्यामध्ये अठ्ठावीस धावा आणि एकोणतीस धावांचं लक्ष ठेवलंय. त्या अर्थात गवलेवाडी संघासमोर आपण जर पाहिलं प्रथम सत्र या सत्रामध्ये आपण जर पाहिलं तर नक्कीच नाणेफेक नक्की जिंकली गवलेवाडी संघाला आणि जुगाई संघाला आमंत्रित केलं. आणि आपण जर पाहिलं चार षटकांचा हा सत्र होता, चोवीस चेंडू आपल्याला पाहायला मिळाले. तीन गडी नक्कीच माघारी परत आहेत. अठ्ठावीस धावा धावका नक्कीच जमावल्यात आणि एकोणतीस धावांचं आव्हान ठेवले. चला विनंती असणार आहे गवलेवाडी संघाला आपण त्वरित मैदानाच्या आतमध्ये यायचं. तसेच इलेव्हन जुगाई विनंती असणार आहे आपण अधिकचा वेळ घ्यायचा नाही, आपण त्वरित मैदानामध्ये यायचं आहे. एका डीजेला संधी ऐकू एका सुमधुर संगीत.
सर आपण त्वरित आपलं सुंदर क्षेत्ररक्षण सजवायचं आहे. आपण अधिकचा वेळ घ्यायचा नाहीये, कारण आपल्याला अजूनही खूप सारे सामने खेळवायचे आहेत.
ए, टॉर्च उडवा. काय बाकी एंट्री केली असेल की रे, एंट्री केली असेल.
येथे आपण जर पाहिलात तर कॅमेरा म्हणून आपल्याला अनिल सर आपल्याला पाहायला मिळत आहेत. आजचा कॅमेरामॅनची भूमिका
सोळा आपले सोळाच असतात.
अनिल सर आपल्याला आज नक्की त्यांच्या त्यांच्याकडे असलेलं टॅलेंट नक्कीच आपल्याला पाहायला मिळत आहेत.
दिसतंय का बरोबर? हो, इकडे या जरा असं.
प्रत्येकाला सहकार्य करणं हे नक्कीच त्यांची खासियत आहे.
काटाच पडणार. काटाच पडला ना. अरे तू बघत टॉर्च त्याने दाखवलाय, मग काय करणार सांग. ठीक आहे.
पहिलाच बॉल आणि पहिल्याच बॉलवरती घणाघात आपल्याला पाहायला मिळतोय. चेंडू जातोय सीमारेषेच्या बाहेर, चार धावा, चौकार.
आता मात्र उडवलाय चेंडू, जातो सीमारेषेच्या बाहेर. सहा धावा, हा घणाघात दर्जेदार षटकार. पुढचा बॉल समोरच्या नक्की खेळून काढला. आपण जर पाहिलात नक्कीच नरेशची बॅट मात्र आज आग फुटताना आपल्याला पाहायला मिळते. कारण आपण जर पाहिलं गेलं तर एकोणतीस धावांचं लक्ष आहे आणि त्या लक्ष्याचा पाठलाग करत असताना एक झुंजार खेळी, एक सुंदर सुरुवात म्हणावी लागेल. कारण आपण जर पाहिलं गेलं तर आता सुबोधचे नक्कीच तीन चेंडू हाताळले गेलेत. या तीन चेंडूचा जर आपण सारांश पाहिला तर पहिल्या चेंडूवरती नक्कीच चार धावा, त्यानंतर मात्र एक मोठा फटका, एक आसमान टोला, अर्थात सहा धावा आपल्याला पाहायला मिळाल्या. त्यानंतर मात्र एक धाव स्ट्राईक रोटेट करण्याचा प्रयत्न आणि तो नक्कीच सक्सेस होताना आपल्याला पाहायला मिळाला. आता मात्र स्ट्राईकला आले ते अर्थात विश्वास. विश्वासने मात्र समोरच्या दिशेने खेळून काढलाय. किती मात्र बीट केलाय चेंडू. आपण जर पाहिला तर चेंडू नक्कीच ट्रॅव्हल झालाय. अजून तरी आपण जर पाहिलं तर पंचांच्या मध्ये कोणताही इथे इशारा आपल्यापर्यंत पोहोचला नाहीये. पंच किती आहेत
चार.
इथे? मात्र पंचांचा इशारा आलाय चार धावा. या चार धावेने आपण जर धावसंख्येचा विचार केला तर अर्थात पंधरा धावा आपल्याला पाहायला मिळत आहेत. आता मात्र सुरेख चेंडू, एका विशिष्ट वेळेनंतर मात्र येथे निर्धाव चेंडू हाताळण्यात यश आलं. त्याचा गोलंदाज सुबोध याला. तर आपण जर पाहिलं गेलं नक्कीच आपल्या खात्यामध्ये धावा कमी होत्या आणि आपल्या धावा त्या नक्कीच वाचवत होत्या. मात्र इथे कुठेतरी आपण जर पाहिलं तर एक महागडा षटक नक्कीच हाताळलं गेलंय ते अर्थात गोलंदाज सुबोधच्या माध्यमातून धावांची श्रीमंती नक्कीच या षटकामध्ये आपल्याला पाहायला मिळाले. पुढचा बॉल पंचांच्या डाव्या बाजूला. इथे मात्र विश्वास आंदोलन आणि आपण पाहिलं स्क्वेअर नक्कीच खेळून काढला. एक धाव तर पूर्ण होताना पाहायला मिळेल, दुसऱ्याचा प्रयत्न केला जाईल. दुसरी धाव सुद्धा इथे सहज पद्धतीने पूर्ण होताना आपल्याला पाहायला मिळेल. धावसंख्येत आपण जर पाहिलं तर दोन ने भर होताना आपल्याला पाहायला मिळते. या दोन धावे नक्की धावफलक वधारलंय, सरसावलंय. एका षटकाच्या धावसंख्येत अर्थात सतरा धावा. एक सुंदर सुरुवात म्हणावी लागेल. चला थोडंसं स्पीडअप करायचं आहे, विनंती असणार आहे.
नेक्स्ट मॅच भाततळी आणि चिखल चिखलवाडी. नाणेफेक जिंकले ते अर्थात चिखलवाडी संघानं, त्याने आपला निर्णय त्वरित आमच्यापर्यंत कळवायचा आहे, विनंती असणार आहे आपल्याला, कारण या मॅचचा शेवटचा बॉल रिलीज झाल्यानंतर त्वरित आपण मैदानाच्या आतमध्ये यायचं आहे. सुरेख चेंडू इथे आपल्याला पाहायला मिळतो अर्थात अजयच्या माध्यमातून. आज अजय मात्र बॅटच्या माध्यमातून कोणताही करिश्मा इथे करताना आपल्याला पाहायला मिळणार नाही, मात्र आता चेंडू हातामध्ये आहे. नक्कीच आपण पाहिलं की तर बारा धावांची आवश्यकता आहे. या बारा धावांवरती कशा प्रकारे अंकुश लावणार हे पाहावं लागणार आहे. पुढचा बॉल पुन्हा एकदा पंचांच्या डावामधून आपल्याला पाहायला मिळत आहेत. नक्कीच आपण पाहिलं सुंदर फटका, एका काय आपल्याला पाहायला मिळाला. चेंडू जातो आपण जर पाहिलं तर सीमारेषेच्या बाहेर, चार धावा, चौकार डीजे. सुरेख एका क्लासिकल फटका आपल्याला पाहायला मिळाला. एक लेटकट नक्कीच खेळला नाही, आपण जर पाहिलं तर नक्कीच स्क्वेअर पॉईंट नक्कीच खेळून काढला आणि चार धावा ते नक्कीच आपल्याला पाहायला मिळाल्या. एक स्क्वेअर कट नक्कीच चांगल्या पद्धतीने नक्कीच अर्थात नरेश यांच्या बॅटमधून आपल्याला नक्कीच पाहायला मिळाला. तदनंतर मात्र चांगलं कमबॅक. येथे मात्र मिस टाइम स्ट्रोक, चेंडू हवेमध्ये आहे, क्षेत्ररक्षक चेंडू खाली येत आहेत आणि येथे मात्र चुकी.
बॉल कुठं?
तर आपण जर पाहिलं तर एका चेंडूला नक्कीच चार क्षेत्ररक्षक नक्की आले होते, मात्र येथे जीवदान मिळालं ते अर्थात नरेशाला. धावसंख्या देखणे भर पुन्हा एकदा संघाची धावसंख्या जर आपण पाहिली तर बावीस धावा आपल्याला पाहायला मिळत आहेत. नक्कीच बॅटची लिडिंग एज घेतली होती, चेंडू नक्कीच ट्रॅव्हल होतो थर्डमॅनच्या दिशेला. आपण जर पाहिलं क्षेत्ररक्षक आहेत, एक धाव तिथे नक्कीच पूर्ण होताना आपल्याला पाहायला मिळाले. आता मात्र एकेरीवरती इथे भर होताना आपल्याला पाहायला मिळते. या एका धावेने आपण धावसंख्या जर संघाची पाहिली तर अर्थात तेवीस धावा, बिनबाद तेवीस. अजूनही आपण जर पाहिलं तर सहा धावांची आवश्यकता आहे. षटक क्रमांक दुसरं अर्थात ओव्हर नंबर दोनचा खेळ आपण मैदानाच्या आतमध्ये अनुभवतोय, पाहतोय. सुरेख चेंडू इथे हाताळला गेलाय. गोलंदाज अजय याच्या माध्यमातून नक्कीच प्रत्येक चेंडूवरती परिश्रम, प्रत्येक चेंडूवरती कष्ट, प्रत्येक चेंडूवरती मेहनत इथे मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळाली आहे. षटक क्रमांक दुसरा समाप्त झाला, अर्थात बारा चेंडूचा खेळ आपल्याला पाहायला मिळाला. धावसंख्या इथे अर्थात तेवीस धावा. आता मात्र येणारे बारा चेंडू आणि सहा धावांची आवश्यकता असणार आहे. थोडं स्पीडअप करायचं आहे. चला जुगाई संघ प्लीज थोडंसं कॉपरेट करा आपण सुद्धा. चला चिखलवाडी संघ, जर माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचत असेल तर आपण निर्णय कळवायचा आहे. Okay, thank you.
सांघिक तिसरा आणि वैयक्तिक पहिलं षटक घेऊन आलतो अर्थात गोलंदाज बॉलरचं नाव. पहिलाच बॉल आपल्याला पाहायला मिळाला. नक्कीच पंचांचा इशारा आलाय, शरीरापासून नक्कीच दूर ठेवण्याचा प्रयत्न आणि येथे मात्र अतिरिक्त धाव पंचांच्या माध्यमातून नक्कीच गोलंदाजाला दंडित केलं गेलं. धावसंख्येत एक ने भर. सुरेख चेंडू आपल्याला पाहायला मिळाला. थोडस यष्टीरक्षक अर्थात विकेट किपर अजय यांच्या माध्यमातून थोडीशी चुकी झाली, मात्र याच्यामध्ये कोणत्या प्रकारची धाव येथे पूर्ण केली जात नाहीये. पुन्हा एकदा पंचांना आपण जर पाहिलं तर कवायत करायला लावणारा हा चेंडू आपल्याला पाहायला मिळाला. एक अतिरिक्त धाव, एक अवांतर धाव. धावसंख्येत पुन्हा एकदा आपण पाहिले संघाची धावसंख्या नक्कीच वधारले, सरसवले. धावसंख्येत अर्थात पंचवीस धावा. आता मात्र चार धावांची आवश्यकता असणार आहे. विजयी फटका आपल्याला पाहायला मिळतोय का? समोरचा नक्कीच खेळून काढलाय. तिथे आपण पाहिलं तर लॉंगॉन क्षेत्ररक्षक आहेत, थोडेसे फंबल नक्कीच झालेत, मात्र एकच धाव इथे पूर्ण होताना आपल्याला पाहायला मिळते. ती अर्थात विश्वासाच्या बॅटमधून ही एकेरी धाव. सिंगलने नक्कीच धावला. पुन्हा एकदा आपण पाहिलं तर संथ गती नक्कीच पुढे सरसावते, कारण आपल्याला माहिती आहे जर गवळेवाडी संघाचा विचार केला तर नक्कीच विजयच्या उंबरठ्यावरती आपल्याला पाहायला मिळत आहेत. आता मात्र उडवला चेंडू हवेमध्ये आहे, क्षेत्ररक्षक आहेत का? आणि ते मात्र चांगला एफर्ट, विकेटचा पत्तन, धक्का क्रमांक पहिला अर्थात Naresh back to the pavilion. D J नरेशच्या खेळीचा अंत आपल्याला नक्कीच पाहायला मिळाला. निवड मैदानाच्या आतमध्ये अर्थात निलेश इनॅट नंबर तीनचा खेळाडू आपल्याला पाहायला मिळतो. चला थोडंसं स्पीडअप करायचं आहे निलेश आपण सुद्धा. पुन्हा एकदा आपण पाहिलं तर पंचांना वारंवार कवायत करायला लावणार, कारण आपण पाहिलं तर गोलंदाज खासियत नक्कीच आपण पाहिलेत तर अतिरिक्त धावण्यावरती मात्र अधिकचा भर या गोलंदाजाच्या माध्यमातून अर्थात अक्षयच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळत आहेत. एक विकेट नक्कीच मोठी विकेट आपल्या खात्यामध्ये जमा केली आहे.
पुन्हा एकदा आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न होता. यष्टीरक्षक अर्थात स्वतः अजय मात्र चुकी करतात आणि इथे मात्र आपण पाहिलं तर बाहेरच्या स्वरूपात इथे धाव ग्राह्य धरली जाईल. पंचांचा इशारा आमच्यापर्यंत पोहोचला. इथे मात्र आपण पाहिलं तर बॅकफुटला जाऊन थोडंसं स्क्वेअर लेगच्या दिशेला निवडण्याचा प्रयत्न होता, मात्र बॅट आणि बॉलचा संपर्क इथे झाला नाही. डॉट बॉल सांगता मैदानाच्या आतमध्ये. इथं मात्र आपण जर पाहिलं तर नक्की जुळेवाडी संघ विजयाच्या उंबरठ्यावर आहे. एका धावेची गरज असणार आहे. चला नेक्स्ट मॅच भाततळी विपक्ष चिखलवाडी, आपण तयार राहायचं आहे. आणि येथे मात्र विजयी फटका लॉंग ऑफच्या दिशेने चेंडू जातोय सीमा रेषा पार. षटकार डीजे. धन्यवाद डीजे. चला विनंती असणार आहे जुगाई संघाला आपण मैदान खाली करायचं आहे. तसेच चिखलवाडी संघाला विनंती असणार आहे आपण त्वरित आपलं क्षेत्ररक्षण लावायचं आहे. आणि भाततळी संघाला सुद्धा विनंती असणार आहे आपण सुद्धा आपले सलामीचे फलंदाज मैदानाच्या आतमध्ये पाठवायचे आहे. तसेच चिखलवाडी संघ आणि भाततळी संघाच्या दोन्ही कर्णधारांना विनंती.